नमस्कार, मी श्रीरंग खरे. Money Time मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सोमवारी शेअर बाजारातील प्रमुख निर्देशांक चांगले वधारलेले पाहायला मिळाले. nifty ने 24,350 अंकांचा तर sensex ने 80,300चा टप्पा काही काळासाठी ओलांडला होता. शेअर वधारत असताना सोनं मात्र आज स्वस्त झालं. यामुळे लग्न सराईसाठी खरेदी करणाऱ्यांना चांगली संधी निर्माण झाली आहे. याबद्दल आपण बोलणार आहोत, मात्र त्याआधी पाहूया आजच्या टॉप 10 बिझनेस न्यूज. सोमवारी सकाळच्या सत्रामध्ये sensex आणि nifty दोन्हीमध्ये चांगली उसळी पाहायला मिळाली. पाकिस्तान सोबतच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर पुढे काय होणार याबाबत अनिश्चितता आहे. मात्र तुर्तास भारतीय बाजारात सकारात्मक वातावरण दिसत असून त्यामुळेच प्रमुख निर्देशांक हे वधारताना दिसले. पण तांत्रिकदृष्ट्या विचार केल्यास दोन्ही निर्देशांकांमध्ये डबल टॉप फॉर्मेशन तयार होत आहे. हे फॉर्मेशन दीर्घकालीन तेजीबाबत साशंकता निर्माण करणारं मानलं जात आहे. सोमवारच्या सत्रामध्ये बँकिंग आणि IT क्षेत्रातील कंपन्यांविषयी गुंतवणूकदारांना विशेष आकर्षण होतं. बँक nifty जवळपास 800 अंकांनी उसळला तर IT index गेल्या 8 दिवसात सुमारे 9% उसळलेला आहे. सोमवारी दिवसभर रिलायन्स आणि अदानी या दोन्ही दिग्गज समूहांचे शेअर तेजीत होते. रिलायन्स इंडस्ट्रीजनं शनिवारी त्यांचे तिमाही निकाल घोषित केले, तर अदानी समूहातील 3 कंपन्या 1 मे रोजी त्यांचे तिमाही निकाल जाहीर करणार आहेत. डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया सोमवारी 12 पैशांनी वधारला. यानंतर एका डॉलरचा दर 85 रुपये 29 पैसे इतका नोंदवण्यात आला. मजबूत अर्थव्यवस्था आणि परदेशातून येणाऱ्या गुंतवणूकदारांचा ओघ या दोन्हीचा एकत्रित सकारात्मक परिणाम रुपयावर पाहायला मिळाला. अमेरिका आणि चीन यांच्यातील व्यापारी युद्धाची चिंता कमी जाणवू लागल्याचे परिणाम सोन्याच्या दरावर दिसू लागलेले आहेत. जागतिक पातळीवर सोन्याचे दर 1% घसरले. अक्षय तृतीयेच्या आधी भाव वाढल्यानं खरेदीचं प्रमाण घसरत असल्याचं दिसतंय. न्यू दिल्ली टेलिव्हिजननं शुक्रवारी चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. गेल्या वर्षीच्या तुलनेत कंपनीचं उत्पन्न 19% वाढलंय. तिकडे अल्ट्राटेक सिमेंटनं देखील त्यांच्या चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. शिवाय 77 रुपये प्रति शेअरचा डिव्हिडंडही घोषित केलेला आहे. इंडसइंड बँकेनं आपल्या व्यवस्थापनामध्ये काही बदल करण्याचा निर्णय घेतला. एका त्रयस्थ फर्मनं बँकेतील अंतर्गत आर्थिक अनियमिततेवर बोट ठेवलेलं होतं. यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या जबाबदाऱ्या आणि भूमिका नव्यानं निश्चित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. जगप्रसिद्ध चिप निर्माता कंपनी इंटेलनं 20% कर्मचारी कपात करण्याचा निर्णय घेतला. ही कपात व्यवस्थापनातील अतिरिक्त मनुष्यबळ कमी करून इंजिनिअरिंगवर अधिक लक्ष केंद्रित करण्याचा इंटेलनं निर्णय घेतलाय. गेल्या वर्षी इंटेलनं 15,000 नोकऱ्या कमी केल्या होत्या.
भारतातील ॲपल स्टोअरनं 2024मध्ये 44,447 कोटी रुपयांची कमाई केलेली आहे. याचा सर्वाधिक फायदा ॲप तयार करणाऱ्यांना झालाय, कारण यातील बहुतांश पैसा हा ॲप निर्मिती करणाऱ्यांना मिळालेला आहे. भारतीय ॲपना इतर देशातूनही चांगली पसंती मिळताना दिसते. केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्ड अर्थात सीबीडीटीनं काळा पैसा आणि कर चुकवेगिरीला आळा घालण्यासाठी योजना तयार केली आहे. या योजनेअंतर्गत विविध मार्गांचा अवलंब करत 2.4 लाख कोटी रुपयांचं काळं धन हुडकून काढण्याचं लक्ष डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. सोनं घसरणं आणि शेअर बाजार वधारणं ही आदर्श स्थिती मानली जाते. सोमवारी बाजारात नेमकं हेच घडताना आपल्याला पाहायला मिळालं. त्याविषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत sebi नोंदणीकृत रिसर्च अनालिस्ट केदार ओक. केदारजी, तुमचं स्वागत आहे. पहिला प्रश्न, बाजारात खरेदी परतण्याची कारणं काय दिसत आहेत तुम्हाला?
नाही, खरेदी परतली असं आपण म्हणणार नाही, पण ओव्हरऑल जे मार्केटला स्टेबिलिटी आली मार्च महिन्यानंतर त्याचा इम्पॅक्ट आपल्याला थोडा बाजारात दिसून येतोय. तुम्ही जर बघितलं असेल तर म्हटल्याप्रमाणे ऑक्टोबर पासून मार्चच्या सुरुवातीपर्यंत बाजार कंटिन्युअस पडत होता आणि त्याच्यानंतर जे काही टेरिफ याच्यामध्ये चेंजेस झाले किंवा 90 दिवसाचा स्पॅन आपल्याला मिळाला, तर याचं एक पॉझिटिव्ह इंडिकेशन मार्केटमध्ये गेलं की बाबा याच्यावर आपली नेगोसिएशन जी चालू आहे ती सकारात्मक चाललेली आहे आणि मग त्याचा तो इम्पॅक्ट आपल्याला पूर्ण बाजारात दिसून आला आणि बाजार तुम्हाला वरती येताना दिसला. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर गेल्या महिन्याभरात sensex जवळजवळ 10,000 पॉईंट आणि nifty 3,000 पॉईंटनी वरती आलेला आहे. आता ह्याच्यात कसं आहे की नफेखोरी पण थोडीशी झालेली आहे, कारण जी लोक पहिल्या सुरुवातीच्या काळात अडकलेली होती, ज्यांनी कुठेतरी ॲव्हरेज आउट शेअर्स केलेले होते, त्या लोकांनी पण थोडंसं आता यातनं काढता पाय घेऊन थोडंसं प्रॉफिट बुकिंग केलं आणि मग त्याचा एकंदरीत जो मेकॅनिझम मार्केटला बघायला मिळतो, जे बाय आणि सेल मध्ये जी थोडी चढवाढ होते, हे बघितलं तुमच्या लक्षात येईल की मग मार्केट त्यामुळे वरती आलं. ह्याच्या सुरुवातीला पण आणखी एक गोष्ट अशी होती की आपण ज्या पद्धतीने नेगोसिएशन करतोय किंवा आज आता जी बाजारात एक न्यूज आलेली आहे की आपण फ्रान्स बरोबर एक मोठा करार केलेला आहे डिफेन्समध्ये, तो त्याचाही इम्पॅक्ट नाही म्हटलं तरी आज बाजारात दिसून आला आणि या सगळ्याचा एक जो एकत्र जो परिणाम होता तो आज आपण बाजारात बघितला. पण एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल तर असं बघा की आज बाजार जरी वरती होता ना तरी स्टॉक एवढे परफॉर्म करताना दिसले नाहीत. सो या स्थितीला आपण कन्सॉलिडेशन म्हणतो, म्हणजे इंडेक्स बॅलन्सिंग आणि प्राइस बॅलन्सिंग हे अशा वेळेला केलं जातं. आणि जरी म्हणजे आता आज प्रेफरेबल इंडेक्स स्टॉक होते, सर रिलायन्सचा रिझल्ट काल डिक्लेअर झाला, सो आज रिलायन्स इंडेक्स स्टॉक असल्यामुळे त्याच्यात जी वाढ दिसून आली त्याचं थोडं परिणाम तुम्हाला sensex मध्ये दिसून आला. त्यामुळे sensex वरती आहे पण स्टॉकमध्ये हालचाल नाही, ही अशी एकंदरीत परिस्थिती बाजारामध्ये होती.
ओके, आता बँकिंगमध्ये आपण बघितलं की बँक nifty आज चांगला वधारलेला होता. बँकिंगमध्ये अजूनही तेजी शिल्लक आहे का?
हो, मी बँका यापुढे मला फार चांगल्या वाटतात, खास करून प्रायव्हेट सेक्टरमधल्या बँका. कारण त्याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीने त्यांचं काही दिवसातलं इन्कम वाढलेलं आहे बँकांचं, नेट इंटरेस्ट इन्कम आहे, त्यांचे मार्जिन ज्याप्रमाणे इम्प्रूव्ह होत आहेत, या बँकांना फक्त थोडासा प्रॉब्लेम आहे एफडी रेट बद्दलचा, कारण की रेट ऑफ रेपो रेट कमी केल्यामुळे जसे हाऊसिंग लोन किंवा इतर लोनचे जसे कर्जाचे लोन रेट कमी होतात, त्याचा इम्पॅक्ट नॅचरल फिक्स डिपॉझिट वरती होत असतो. पण एकंदरीत जर तुम्ही लोकांचा आता कल बघितला तर एफडी करण्याचं प्रमाण कम्पॅरेटिव्हली तर खूप कमी झालेलं आहे की बरेचसे लोक आता म्युच्युअल फंडाचा पर्याय स्वीकारतात, कारण म्युच्युअल फंडात तुम्हाला साधारणतः डिव्हिडंड थ्रू इन्कमही साधारणतः मिळतं आणि साधारणतः एक 2-3 वर्षात अप्रिसिएशन सुद्धा चांगलं दिसतं. ऑफकोर्स तुम्ही कुठचे म्युच्युअल फंड घेता, कशा पद्धतीने घ्या, त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. पण ओव्हरऑल हा जो इम्पॅक्ट आहे, आता बँकांनी जी त्यांच्यात स्ट्रक्चरल चेंजेस केलेले आहेत, म्हणजे जसं मध्ये HDFC आणि HDFC बँकेचं मर्जर झालं किंवा आज ICICI bank सारखा जो स्टॉक आहे जो करेक्शन नंतर एका ठराविक पातळीवर ट्रिगरवरती येऊन मोमेंटम दाखवतोय, ऍक्सिस बँक सारखे स्टॉक आहेत. अर्थात हे बँकांचे स्टॉकची नावं घेतोय मी, डिस्क्लेमर देतोय की माझं वैयक्तिक यात काही इन्व्हेस्टमेंट नाहीत, पण जस्ट रेफरन्स करता ही नावं घेतोय. पण ह्याचं जर तुम्ही बॅलन्स शीट वाचल्या तर तुम्हाला लक्षात येईल की त्यांची मार्जिन्स चांगली इम्प्रूव्ह झालेली आहेत, ऍसेट्स क्वालिटी इम्प्रूव्ह होताना दिसते, NPA कमी होताना दिसत. सो याचा सगळ्याचा परिणाम बँकिंग सेक्टरवरती दिसून येतोय आणि पुढच्या काळात बँकिंग सेक्टर चांगलं परफॉर्म करेल असं मला इथून वाटतंय.
ओके, आता आणखी एक आजचा फेनोमेना जो गुंतवणूकदारांसाठी खूप महत्त्वाचा ठरलेला आहे किंवा आकर्षक ठरलेला आहे, तो म्हणजे एकीकडे निर्देशांक वाढत होते आणि दुसरीकडे सोनं घसरत होतं. आता ही सोनं घसरण्यामागची नेमकी कारणं काय दिसून येत आहेत?
मुळात कमोडिटी हे पार्ट असं आहे ना की जेव्हा जगात अनसर्टन्टी येते तेव्हा प्रेशस गोल्ड वाढायला लागतं. म्हणजे सोनं आहे, चांदी आहे, प्लॅटिनम आहे, हे तुम्हाला नॅचरल वाढ दिसून येते. आता ही जी वाढ आलेली होती ही मागणी आणि डिमांड, जसं आज तुम्ही बघितलं तर बऱ्याचशा गव्हर्नमेंट जी गव्हर्नमेंट आहेत, अमेरिकेचं गव्हर्नमेंट आहे, चायनाचं गव्हर्नमेंट आहे, आपलं गव्हर्नमेंट, अशा परिस्थितीमध्ये आपण सोनं जास्तीत जास्त घ्यायचा प्रयत्न करतो आणि आपल्या ज्या परकीय गंगाजळी असतात त्याला मेंटेन करण्याचा प्रयत्न करतो. ही जेव्हा सरकारकडनं बाईंग सुरू होतात किंवा बँकांकडनं बाईंग सुरू होतात किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूशन मध्ये बाईंग सुरू होतात तेव्हा सोनं नॅचरल वाढायला लागतं आणि त्याचा जो सगळा इम्पॅक्ट होता तुम्ही आता गेल्या काही दिवसात तुम्ही सोनं आणि चांदीवरती बघितलेला असेल. आता जी अनसर्टन्टी होती, जसं म्हणतात तसं की युक्रेन आणि मध्ये रशिया वॉर चालू होतं, मध्ये थोडंसं इस्रायल आणि वॉर चालू होतं, मध्ये टेरिफ वॉर सुद्धा सुरू झालं. सो ही जी अनसर्टन्टी होती आता ती कुठेतरी एका सर्टन लेवलवरती पीकवर जाऊन पुन्हा शांत व्हायच्या मार्गावर आहे. आणि मग हे जेव्हा तुम्हाला स्टेबिलिटी दिसते तेव्हा एक धोका कमी झालेला असतो आणि मग पुन्हा सोन्या चांदीचे भाव तुम्हाला खाली जाताना दिसतात. तर तोच इम्पॅक्ट आपण आता त्या सेक्टरवरती सगळा बघतोय. आणि जसं म्हणतात तसं की एखाद्या ज्या पद्धतीने सोनं गेल्या वर्षभरात वाढलंय तर नॅचरल मला वाटत नाही की डोमेस्टिक लोक एवढं परचेस करत असतील, कारण की शेवटी पैसा लोकांकडे असला पाहिजे सोनं चांदी खरेदी करताना सुद्धा. आणि आज त्यात जे वेगवेगळे चार्जेस लावले जातात, जीएसटी आहे, मेकिंग चार्जेस आहे, त्यामुळे नॅचरल कॉस्ट ही खूप वाढते. त्यामुळे मागणी जरी फार वाढलेली नसली, मला असं वाटतं की मागणी वाढलेली नाही, प्राइस वाढली आहे फक्त, आणि मग त्यामुळे तुमचं व्हॅल्युएशन वाढतंय आणि तो सगळा इम्पॅक्ट आपण सोना चांदीवरती बघतोय. अक्षय तृतीया दृष्टीने लोक आता थोडंफार सोने फार खरेदी करतील. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट असं आहे की आपण हे बघत नाही की आपल्या भारतीयांच्या घरात किती सोनं आहे जे अनरेकॉर्डेड आहे. आता जगाच्या जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 27% सोनं आपण आपल्याकडे ठेवून आहोत.
ओके. पण मग आताही सोनं खरेदी करण्याची योग्य वेळ आहे. तुम्ही अक्षय तृतीयेचा उल्लेख केलात, सोनं खरेदी होईल पण असं तुम्ही म्हणताय, पण फ्युचरमध्ये काय होईल हे माहिती नाही. पण अक्षय तृतीयेपर्यंत सोनं जर स्वस्त झालं तर ते खरेदी करण्याचा सल्ला देणं हे योग्य आहे का?
मी सांगेन ऍक्च्युअल गोल्ड घेण्यापेक्षा म्हणजे दुकानात जाऊन तुम्हाला अगदी गरजच असेल, घरात काही कार्य आहे, लग्न कार्य आहे किंवा काय आहे, अशा वेळा तुम्ही गोल्ड घेता मी समजू शकतो. पण तुम्हाला जर हा वाढलेला राईज आहे, म्हणजे तुम्ही बघितलं ना तर ज्या पद्धतीचे सिल्वर बीज किंवा गोल्ड बीज बाजारात उपलब्ध आहेत त्याची प्राइस जर तुम्ही बघितली आणि ऍक्च्युअल मार्केटमध्ये सोन्याचा जर भाव बघितला तर त्याच्यात नेहमी 3 ते 4 हजार रुपयाचा फरक असतो. आणि ज्वेलरी नेहमी दिवसाची ऍव्हरेज प्राइस घेऊन तुम्हाला सोनं विकत असतात. मग त्याच्यानंतर त्यांचे इतर चार्जेस, मेकिंग चार्जेस सगळे येऊन ते सोनं आपल्याला बऱ्यापैकी महाग पडतं, असा माझा अभ्यास तरी मला सांगतो.
ओके.
सो अशा वेळेला ते सोनं घेण्यापेक्षा तुम्ही ते डीमॅट फॉर्मॅटमध्ये घेतलं, म्हणजे जसं म्हटलं तर सिल्वर बीज आहे, गोल्ड बीज आहे, या फॉर्मॅटमध्ये जर घेतलं तर ऍक्च्युअल प्राइसला तुम्हाला ते सोनं घेता येईल. बरं, डीमॅट फॉर्मॅटमध्ये असल्यामुळे उद्या लॉकर घ्या किंवा हे करा, हे पण खर्च वाचले. आणि जेव्हा त्याच्यात ग्रोथ दिसेल, समजा आज सोनं 90,000 मिळते, उद्या 1 लाखाच्या वरती गेलं, तिकडे त्याच्यात तुम्हाला वरान दिसतात, तुम्ही एक वर्षानंतर ते विका, म्हणजे तुम्ही तो झालेला प्रॉफिट सुद्धा इनकॅश करू शकाल. कारण परत कसं घरात घेतलेलं सोनं आपण नॉर्मली कधी विकत नाही. म्हणजे आपण नेहमी असं म्हणतो की बाबा उद्या अडीअडचणीला आपल्या हातात सोनं असावं, उद्या कधी वेळ आली तर सोनं असावं, ती वेळ कधी येतही नाही आणि येऊही नाही. सो अशा पद्धतीचं मग सोनं घ्यायचं असेल तर तुम्ही ते डीमॅट फॉर्मॅटमध्ये प्रिफर करावं असं मी तरी इन्व्हेस्टरना सांगेन. मी सांगणार नाही की तुम्ही जाऊन मार्केटमध्ये सोनं विकत घ्या, कारण ते फार कॉस्टली पडतं आपल्याला.
ओके. आता पुन्हा एकदा आणखी एका महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. आज रुपया पुन्हा एकदा वधारलेला बघायला मिळाला डॉलरच्या तुलनेमध्ये. आता हा रुपया मजबूत होणं हे नेमकं कशाचं द्योतक आहे?
रुपया स्ट्रॉंग होतो याचा अर्थ आपली इकॉनॉमी ज्या पद्धतीने रिॲक्शन देते प्रत्येक गोष्टीला, त्याचा ओव्हरऑल इम्पॅक्ट आणि बॉन्ड मार्केटमध्ये जे काही चढ उतार होत असतात त्याचा इम्पॅक्ट आपल्याला आपल्या करन्सीवरती पडताना दिसतो. आणि तो आता आपण आज काही पैशांनी आपला रुपया स्ट्रॉंग झालेला आहे. तर ह्याचं कारण असं आहे की जी अनसर्टन्टी आहे जगामध्ये, किंवा आता पण आपल्याकडे जर टुरिस्ट अटॅक झाला पहलगामला, त्याच्यानंतर जी एक अनसर्टन्टी आली होती की बाबा आता आपण काय करतोय, किंवा ज्या पद्धतीने एकंदरीत युद्धाच्या काय गोष्टी चालल्या आहेत, किंवा आपण हे करू ते करू, सगळं जे काही बोलणं चालू आहे, हे प्रत्यक्ष होणं आणि त्याच्यानंतरचे गोष्टी याच्यावरती सगळं अवलंबून आहे. मला अजूनही वाटतं की आपण काय फार मोठ्या ऍक्शनला जाणार नाही याच्यामध्ये. हा, पण एक नक्की आहे की जे कोण अतिरेकी आहेत किंवा ज्यांच्या थ्रू हे सगळं रूट झालेलं आहे त्यांना आपण उत्तर चांगल्या पद्धतीने देऊ. आता ते कशा पद्धतीने देऊ हे आपलं सरकार ठरवेल, आपले डिफेन्स मिनिस्ट्री ठरवेल, आपली इंटेलिजन्स सर्व्हिस ते ठरवेल. आणि बाजार हेच बघतोय की बाबा यात आपण अग्रेशन मध्ये काय घेऊन करू शकतो. सो एक बाजाराला अंदाज आले असं की बाबा या स्टेप पर्यंत आपण याच उडी मारू शकतो, तर त्या पद्धतीनेच आपण बाजाराकडे बघितलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की कुठल्याही देशाला प्रेफरेबली हे युद्ध नको असतं, कारण की आज युद्ध झालं तर आपली इकॉनॉमी 20 वर्ष मागे जाते. सो हा सगळा विचार करता, कारण की कसं आहे, आज आपण इंडिया पाकिस्तान पुरता जरी विचार केला तरी मला वाटत नाही की पाकिस्तान काय फार मोठं घाबरवण्यासारखं आहे, कारण ते ऑलरेडी कर्जात आहेत, ऑलरेडी प्रॉब्लेम मध्ये आहे. आपली जेव्हा इकॉनॉमी स्ट्रॉंग आहे, आपल्याकडे चांगली ग्रोथ आहे आणि एखाद्या मूर्खापणामुळे आपण आपलं नुकसान करून घेणं हे कुठच्याही राजकारण्यांनाही योग्य वाटत नाही, अर्थतज्ञांनाही योग्य वाटत नाही. इंटेलिजन्स असतात, डिफेन्स, या सगळ्यांना माहिती असतं की आपण कशा पद्धतीने याच्यात वागलं पाहिजे आणि ती लोक चांगली मॅच्युरिटीने वागतील याबद्दल शंकाच नाहीये.
ओके, आता एक पुन्हा एकदा सोन्याच्या निमित्तानं हा प्रश्न विचारावा असं वाटतं की अक्षय तृतीया येते, सोन्याच्या दरामध्ये अक्षय तृतीयेच्या निमित्तानं आपण टार्गेट करून कुठले सेक्टर्स आपण प्रेफर केले पाहिजेत जे पुढच्या अक्षय तृतीयेपर्यंत सोन्यापेक्षा थोडा जास्त परतावा आपल्याला देऊ शकतात?
म्हणजे ज्वेलरी मेकिंग इक्विटी.
इक्विटीमध्ये म्हणतोय मी, आपण कुठले कुठले सेक्टर्स जे आहेत अक्षय तृतीयेच्या निमित्तानं आपल्याला जर सोनं खरेदी करायचं नसेल पण सोन्याच्याच दरामध्ये आपल्याला शेअर्स खरेदी करायचे असतील आणि पुढची अक्षय तृतीया जेव्हा येईल तेव्हा सोन्यापेक्षा जास्त चांगला फायदा देऊ शकतील असे शेअर्स सध्या कुठल्या सेक्टरमध्ये आपण सेक्टर सांगू शकता का?
ओके, प्रेफरेबल मी सांगेन बँकिंग सेक्टर याच्यात खूप चांगलं वाटतंय घ्यायला. फार्माचा तर मी दरवेळेस सांगतो, ते फार्मा सेक्टर सुद्धा घ्यायला हरकत नाही काय पुढच्या काळामध्ये. तिसरं सेक्टर मी सांगेन की ज्या इलेक्ट्रिकल गोष्टी असतात, लाईक केबल्स वापरतो आपण इलेक्ट्रिशियन कनेक्शन करताना घरात, नवीन नवीन पद्धतीचे जे फॅन्स आहेत, एसीज आहेत, ट्यूबलाइट्स आहेत, ज्या ज्या नवीन टेक्नॉलॉजी या क्षेत्रात आलेल्या आहेत त्या क्षेत्रातले काही समभाग तुम्ही बघू शकता. कॅपेक्स इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या कंपन्या आपल्याला बघायला हरकत नाहीये. त्याच्या व्यतिरिक्त सॉफ्टवेअर इंडस्ट्री पण बॉटम आउट होते असं एकंदरीत आता जो काही डेटा येतोय, ज्या पद्धतीचे चांगल्या कंपन्यांचे जे रिझल्ट येत आहेत त्या एका कन्सोलिडेशन मध्ये गेल्यानंतर काही ट्रिगर्स वरती येत असं वाटतंय. आणि नॉर्मल याच्याप्रमाणे तुम्ही जर म्हणालात तर जे पिरियडिकल सेक्टर्स असतात, आता जसं पावसाळा येईल, पावसाच्या अनुषंगाने फर्टिलायझर सेक्टर्स आहेत, केमिकल सेक्टर्स आहेत, ट्रॅक्टर इंडस्ट्री आहेत, या क्षेत्रामध्ये सुद्धा शॉर्ट टर्म करता बघायला आपल्याला काही हरकत नाहीये. पण तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल तर मी प्रेफरेबली सांगेन की तुम्ही banking, service industry, software technology आणि कॅपेक्स इन्व्हेस्टमेंट याच्याकडे जास्ती बघितलं पाहिजे. म्हणजे डिफेन्ससाठी मोठमोठ्या ऑर्डर येत आहेत म्हणून डिफेन्स सेक्टरमध्ये लगेच उडी मारायची की आता गरज नाहीये.
हे टाइम फ्रेम मध्ये असतं, न्यूज बेस असतं. त्यामुळे जेव्हा जेव्हा ते काउंटर जेव्हा चांगल्या पद्धतीने ट्रिगर देतील, जेव्हा तुम्हाला बॉटम आउट होताना दिसतील, तेव्हाच डिफेन्स किंवा इव्हन रेल्वे सेक्टरमध्ये पण इन्व्हेस्टमेंट त्यावेळेला करायला हरकत नाही. आता ज्या गेल्या वर्षी जी दोन मोठी सेक्टर झाली होती, डिफेन्स आणि रेल्वे, ही मला वाटतं अजूनही पुढच्या काही काळात थोडी कन्सॉलिडेशन मध्ये जातील, तिथे तुम्हाला बाईंग अपॉर्च्युनिटी मिळतील, तर त्या तिकडे त्यावेळेला खरेदी करायला हरकत नाहीये. आणि जी म्हटलं ही चार सेक्टर तर आहेतच, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर मला असं वाटतंय ते दुसरं सेक्टर म्हणजे चांगलं की कन्झम्पशन सेक्टर एक आहे, पण त्यांची ग्रोथ थोडी स्लो होती असं वाटतंय, की जसं रुरल साईडला ती डिमांड वाढत असली तरी आपल्या मेन सिटीज मध्ये ती डिमांड कमी होताना दिसतेय, कारण इकडे फोर्सफुल सेल हा बऱ्याच प्रमाणात केला जातो. त्यामुळे ते सेक्टर म्हणतात ना, बॅलन्स तुम्हाला जर करायचं असेल पोर्टफोलिओला तुमच्या, तर कन्झम्पशन सेक्टर घ्यायला हरकत नाहीये. पण तुम्हाला रिटर्न्स चांगले पाहिजे असतील तर जी चार क्षेत्र सांगतोय, फार्मा, बँकिंग, टेक्नॉलॉजी आणि इलेक्ट्रिकल इक्विपमेंट्स वगैरे जी आहेत ती.
ओके. पुन्हा एकदा सोन्याच्याच निमित्तानं, सोन्याचे दर वाढल्यामुळे कुठल्या सेक्टरला फायदा होताना दिसतो का? म्हणजे अशी कुठली सेक्टर्स आहेत का की सोन्याचे दर वाढले तर या सेक्टरमध्ये देखील आपल्याला तेजी बघायला मिळते?
नाही, मार्केटला तशी प्रोडक्ट माझ्या माहितीप्रमाणे खूप कमी आहेत, म्हणजे काही ज्वेलर्स लिस्टेड आहेत, पण म्हणतो ज्वेलरी हा पार्ट आहे ना, तो बऱ्याच वेळा वेगवेगळ्या गोष्टींवरती डिपेंड आहे. त्यामुळे मी ती सेक्टर पटकन नाही रिकमेंड करणार लोकांना इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने.
बरं.
हा, पण त्याच्या व्यतिरिक्त जी काही सेक्टर्स आपल्याकडे आहेत काम करताना, की म्हणतात तसं जसं वॉचेस आहेत, वॉचेसमध्ये काही काही वेळेला सोनं चांदीचं प्रमाण वापरलं जातं किंवा डायमंड्स वापरले जातात. अशा सेक्टरमध्ये ज्या कंपन्या आहेत त्या थोड्याफार घ्यायला हरकत नाही, पण त्या फार कमी कंपन्या आहेत.
ओके.
आणि अगदीच उदाहरणादाखल नाव घ्यायचं तर टायटन सारखी कंपनी आहे. पण म्हणतात तसं जे कन्सॉलिडेशन म्हणजे गेल्या काही वर्षात त्या कंपनीचे रिटर्न्स दिलेले आहेत ते पुढच्या काळात पटकन देतील असं वाटत नाही. कारण कसं आहे, आज सोन्याचा भाव वाढला, ज्वेलरीचा भाव वाढला की ऑटोमॅटिक त्या घड्याळांच्या कॉस्ट वाढतात, त्यामुळे त्याला परत डिमांड किती येणार हा वेगळा पार्ट आहे. आवड असणं वेगळं, कोणाला गिफ्टिंग करत असेल म्हणून गोष्ट असणं वेगळं, आणि शेवटी आपल्याला आपला खिसाही बघायलाच लागतो. त्यामुळे त्याच्यात इमिजिएट वाटत नाही की काही सेक्टर्स घेण्यासारखी आहेत.
बरोबर. ओके. आता IT क्षेत्राबद्दल आपण उल्लेख केला. IT क्षेत्रातील कंपन्यांनी बॉटम फॉर्मेशन केलंय असं दिसतंय का? तसं मानायचं का?
हा, मी म्हटलं तसं तुम्ही जे ट्रॅडिशनल ज्या कंपन्या बघत असाल ज्या गेल्या 20 वर्षात तुम्हाला पर्टिक्युलर रिटर्न देतात, चांगला रिटर्न देतायत, तर मी सांगेन की त्या कंपन्या शक्यतो आत्ताच्या काळात अवॉइड करायला पाहिजेत. कारण त्याचं कारण असं आहे की मला वाटत नाही की गेली 20 वर्षांनी जो रिटर्न दिला तो पुढच्या 20 वर्षात त्या देतील. पण ज्या अपकमिंग कंपन्याज आहेत जिथे नवीन नवीन टेक्नॉलॉजी आहे, जसं मी फार्मा सेक्टरमध्ये CDMO म्हणून फॉर्म्युला दरवेळेला म्हणतो की ज्याच्यात लॉजिस्टिक सांभाळलं जातं, अशा सॉफ्टवेअर मधल्या ज्या कंपनी असतात ज्या फार्मा सेक्टरमध्ये काम करतायत, त्यांचं लॉजिस्टिक सांभाळतायत किंवा आपलं नॉर्मल लॉजिस्टिक सांभाळतात, तशी कंटेनर कॉर्पोरेशन सारखी कंपनी आहे. परत म्हणतो तसं ही नावं का देतोय, लोकांना रेफरन्स यावा म्हणून देतोय, it's not a recommendation, पण नाहीतर लोकांना कळणार नाही मला एक्झॅक्टली काय म्हणायचंय म्हणून.
बरोबर.
सो अशा सेक्टरमध्ये ज्या सांभाळल्या करणाऱ्या कंपन्या आहेत त्या बघायला हरकत नाहीये. आणि हे एक वेगळं विश्व आहे सॉफ्टवेअर बरोबरच लॉजिस्टिक, की ज्याच्यात मेकॅनिझम खूप मोठ्या प्रमाणात सांभाळलं जातं. तिथे तुम्हाला डिलिव्हरी करायला माणसं लागतात, टेक्नॉलॉजी सांभाळायला माणसं लागतात, पॅकेजिंगला माणसं लागतात, ते जे इंटरनल मेकॅनिझम चालतात ते ऑपरेट करायला लोक लागतात. म्हणजे ही सगळी जी इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये त्याच्यात ट्रान्सपोर्टेशन आलं, त्याच्यात डिलिव्हरी करणारी माणसं आली, त्यांच्या हातात डिजिटल इक्विपमेंट असतात. सो अशा बऱ्याच त्यात लिंक वाल्या कंपन्या आहेत की ज्यात तुम्हाला ग्रोथ मिळू शकेल. आणि मग त्या अनुषंगाने जर तुम्ही कंपन्या बघितल्यात तर, पण म्हटलं तसं त्या फार मोठ्या तुम्हाला परत रिटर्न येतील मला नाही वाटत आहे. पण हा बेसिक ज्या कंपन्या आहेत ज्याच्यात खरंच बिझनेस आहे त्या तुम्हाला चांगल्या रिटर्न्स येतील.
ओके. आता आज जर संपूर्ण बाजाराची स्थिती बघितली तर आपण मगाशी उल्लेख केला की डबल टॉप फॉर्मेशन होताना आपल्याला बघायला मिळत आहे. आता हे डबल टॉप फॉर्मेशन जेव्हा येतं तेव्हा ही तेजी दीर्घकाळ टिकून राहील असं अनेक जण मानत नाहीत. हे खरं आहे का? आणि तुमचं अनालिसिस काय सांगतं की हा आठवडा म्हणजे गेला आठवडा आपण बघितलेला होता की सातत्यानं चढ उताराचा राहिलेला होता, उतार जास्त होते चढाच्या तुलनेमध्ये. या आठवड्याचं तुमचं प्रेडिक्शन काय आहे?
बेसिकली गेल्या वेळेस होतं, गेल्या वेळेस उतारे कारण काही कारणांमुळे होते. बेसिकली जसं पेहलगामचा जो इश्यू झाला त्याच्यानंतर तो इम्पॅक्ट निगेटिव्ह मार्केटवरती थोडासा आला. मार्केट हे डबल टॉप केलंय हे बरोबर आहे, त्यामुळे एका लेवलला प्रॉफिट बुकिंग हे मार्केटमध्ये येणारच. त्यामुळे जर तुम्हाला बेसिक जर अभ्यास करायचा असेल, म्हणजे अगदी काही फार मोठे टेक्निकल अनालिसिसची गरज नसेल, तर तुम्ही साधारणतः असा अभ्यास करू शकता की जे 10,000 पॉईंट मार्केटवरती आलेलं आहे ते साधारणतः इथून एक 3-4% करेक्शन मध्ये जाऊ शकतं. फार मोठं करेक्शन मार्केटला येईल असं मला नाही वाटत आहे. पण हा ओव्हरऑल पुढचा महिना हा पूर्ण मार्केटला माझ्या माहितीप्रमाणे कन्सॉलिडेशनचा असेल.
बरं,
इथे तुम्हाला मार्केट वाढताना कदाचित दिसेल किंवा कदाचित खाली येतानाही दिसेल. म्हणजे उलट स्ट्रॅटेजी असेल ना, जेव्हा मार्केट वरती जातं पण स्टॉक चालत नाही आणि काही वेळा मार्केट खाली असतं पण स्टॉक चालतात, अशी सिच्युएशन तुम्हाला मार्केटमध्ये काही वेळेला दिसेल.
कळलं.
त्यामुळे अशा याच्यामध्ये ज्या ज्या ऑपॉर्च्युनिटी येतात त्यावेळेला चांगले स्टॉक बाय करणं आणि जिथे तुम्हाला चांगला परतावा मिळतोय, एखादा स्टॉक तुम्ही आज 800 रुपयाला घेतलाय आणि समजा महिना 2 महिना किंवा पुढच्या महिन्यात तो सडनली 100-150 रुपये वाढला, तर अशा तिथे प्रॉफिट बुक करणं हे कधी ऍडवायसेबल, कारण की ती टेम्पररी रॅली असते. त्यामुळे ओव्हरऑल तुम्ही मार्केटची बीट बघितली तर तुमच्या एक साधारणतः लक्षात येते की 72,000 पासून आपण 86,000 पर्यंत sensex ला गेलेलो होतो. सो ही जी टोटल रॅली होती साधारणतः 16,000 की 14,000 पॉईंटची होती. त्याच्यानंतर जवळजवळ आपल्याला 70-80% रिट्रेसमेंट मिळाली.
72,000 sensex परत तिथून रिव्हर्स झाला, तो परत जवळजवळ 10% वाढला. सो ही बॅलन्सिंग जी ऍक्ट आहे ना, ही आपण नुसती नजरेने केली तरी तुम्हाला कळेल. सो आपण हा मार्केटचा जर अभ्यास केला साधा, मी म्हटलं तुम्ही चार्ट घेऊन बसला नाही तरी चालेल, पण मार्केट काय तुम्हाला सांगतं हे जर तुम्ही शिकलात ना तर तुम्हाला ऑटोमॅटिकली मार्केटचा ट्रेंड लक्षात येतो. मार्केट स्वतःच तुम्हाला सांगतं की बाबा मी चालणार आहे, मी नाही चालणार आहे. सो हा नजरेचा अभ्यास आहे सगळा, म्हणजे तुम्हाला मार्केट वाचता यायला पाहिजे.
ओके. आता आपण बघतोय की तिमाही निकाल, चौथ्या तिमाहीचे निकाल हे प्रसिद्ध होताना दिसत आहेत. आतापर्यंत जे निकाल लागलेले आहेत ते पाहिल्यानंतर कुठली कुठली सेक्टर्स ही चांगलं काम करताना दिसत आहेत आणि अजूनही काही अर्थात रिझल्ट येणं बाकी आहे, मात्र आतापर्यंतच्या जर एकूण रिझल्टचा अभ्यास केला तर कुठल्या सेक्टरला फायदा होताना आपल्याला बघायला मिळतोय?
नाही, खरं सांगू का, कुठल्याच सेक्टरमध्ये फार ग्रोथ नाही आलाय.
बरं.
ते सगळं बघितलं, सॉफ्टवेअर इंडस्ट्री जरी बघितली, बँकिंग बघितलं, नंतर इतर फार्मा सेक्टर जरी बघितलं, तर कोणालाही गेल्या वर्षभरामध्ये फार मोठा बिझनेस मिळालाय असं एकंदरीत लक्षात नाही येत आहे. पण ते झगडतायत की कॉस्ट मेंटेन करण्याकरता, प्रॉफिट मार्जिन मेंटेन करण्याकरता आणि नवीन बिझनेस आणण्याकरता. दुर्दैवाने काय होतंय की टेरिफ वॉरमुळे आपण नवीन अग्रीमेंट करता खूप घाबरतो. म्हणजे आज एक आपल्या देशात उद्या फार्मा सेक्टर कंपनी एखादी अमेरिकेमध्ये उद्या काही असाइनमेंट करायची जरी ठरवले, अग्रीमेंट करायचे ठरवलं, तर अमेरिकन लोकच आपल्याला आता अग्रीमेंट करणार की त्यांना माहिती आहे की पुढच्या 9 महिन्यात हे काय इम्प्लिमेंट करतायत. सो त्याचा जो इम्पॅक्ट आहे, जे बाहेरची म्हणजे बेसिकली ज्या कंट्रीज अमेरिकेबरोबर अग्रीमेंट करणार आहेत त्यांच्यावर जे ट्रेड अग्रीमेंट्स होणार आहेत याच्या बाबतीत थोडीशी अनसर्टन्टी आताच्या काळात बघायला येते आणि ती काही दिवस राहील जोपर्यंत प्रत्येक देश त्याच्यावर असाइनमेंट ट्रेड्स अग्रीमेंट्स करत नाही तोपर्यंत.
ओके.
आता इथे बघताना आपल्याला एवढंच बघायचं की ज्या ट्रॅडिशनल कंपन्या आहेत तो बिझनेस मेंटेन करून चालल्यात की नाही आणि बिझनेस मेंटेन केल्यानंतर सुद्धा त्यांचा प्रॉफिट मेंटेन आहे का.
हम्म. हम्म.
कारण दुर्दैवाने काय होतंय ना, गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या कुठल्याही इंडस्ट्रीनी स्वतःचा नवीन धंदा उभा नाही केलाय किंवा कोणी मॅन्युफॅक्चरिंग युनिट घेऊन नाही आलाय.
हम्म.
सो जॉब क्रिएशन हा प्रकार आहे ना, हा फार मोठा म्हणजे विचार करण्यासारखा आता गोष्ट व्हायला लागलेली आहे की कुठेतरी हे कुठल्या तरी नवीन नवीन कंपनी पुढे येऊन हे प्लांट टाकायला पाहिजेत.
हम्म.
आज तुम्ही कुठली कंपनी बघाल जी इंडियन कंपनी ज्या बाहेरच काम करायला इंटरेस्टेड आहे.
हम्म.
सो हे पण एक आता बघायला पाहिजे लोकांनी की बाबा असं का होतंय की भारतात इंडस्ट्री टाकायला लोक तयार का नाही आहेत किंवा आपली लोक बाहेरच अग्रीमेंट्स का करायला लागतात, म्हणजे तिथे मार्जिन्स चांगले मिळतात म्हणून आहे, ईज ऑफ डुईंग बिझनेस तिथे जास्ती आहे आणि आपल्या इकडे काय किचकट प्रकार आहे म्हणून ते येत नाहीत का. तर हा सगळा पुन्हा एक वेगळा अभ्यासाचा विषय आहे. पण ओव्हरऑल तुम्ही जर रिझल्ट बघितलेत गेल्या वर्षभराचे तर ते स्टँडर्ड आहेत, कुठेही फार मोठी अग्रेशन दिसत नाही बिझनेसमध्ये.
हम्म.
ग्रोथ मेंटेन आहे. म्हणजे ना इव्हन तुम्हाला ते जीडीपीतनं पण दिसतं ना, गेली 3 वर्षात तुम्ही जर जीडीपी बघितला तो 6.1 टू अगदी 5.8 याच्यामध्येच चाललेला आहे. सो इथे आपल्याला दिसतच आहे की ग्रोथ ही लिमिटेड आहे. फक्त म्हणतो तसं की आपल्याकडे जी मॅन पॉवर आहे, आपल्याकडे जी क्रयशक्ती आहे की कन्झम्पशन कपॅसिटी आहे, हाच आपला मोठा ऍसेट आहे पुढच्या काळातला आणि हा जगाला कळतोय म्हणून आज वेगवेगळ्या कंपन्या भारतात यायला तयार आहेत. इव्हन तुम्ही जर आता बघितलं तर पुढच्या काही काळात तुम्हाला नवीन नवीन आयपीओ पण येताना दिसतील आणि बरेचसे पुढच्या काळात आयपीओ मार्केटमध्ये ड्यू आहेत. जवळजवळ 20 आयपीओ मार्केटमध्ये पुढच्या काळात येतात. अर्थात ते पुढची मार्केटची अनसर्टनिटी, ग्लोबल गोष्टी बघूनच येतील, पण तिकडे चांगले अपॉर्च्युनिटी आपल्याला आहेत असं मला जास्ती वाटतं.
ओके, धन्यवाद केदारजी, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. तज्ज्ञांचे आभार मानून या कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय. मात्र निरोप घेण्यापूर्वी एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की Money Time हा गुंतवणूकदारांना अर्थसाक्षर बनवण्यासोबतच गुंतवणुकीसाठीचे उत्तम आणि कायदेशीर मार्ग कोणते हे सांगणारा एकमेव कार्यक्रम आहे. आमचा हा कार्यक्रम सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी 4:30 वाजता प्रसारित होतो. गुंतवणुकी संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. उद्या पुन्हा भेटू नवा विषय, नव्या संधींबद्दल सखोल माहिती घेऊन. तोपर्यंत पाहत राहा NDTV Marathi.